S V C S high school व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री एस के म्हमाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री वीरतपस्वी शिक्षण संकुलात शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन थाटात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहण सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव आदरणीय श्री एस जी स्वामी सर होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब व श्री शिवानंद पाटील साहेब उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर बी एड कॉलेजचे प्राचार्य doctor Shri Rajshekhar Hiremath sir, D Ed कॉलेजच्या प्राचार्य कुमारी Patil madam, S V C S high school व कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री धनंजय नकाते सर, इंग्लिश मीडियम हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदिकटला मॅडम, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर व बहुसंख्येने पालकवर्ग व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे सचिव श्री एस जी स्वामी सर यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शिक्षण संकुलाच्या वतीने भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेतील आर एस पी व स्काउट गाईडचे विद्यार्थ्यांनी प्रमुख अतिथींना मानवंदना देऊन उत्कृष्ट संचालन सादर केले. आर एस पी व स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना श्री सतीश ममाणे sir, Shri Prabhuling Gavasne sir, Shri Hanumant Yelmili sir, Gangadhar Vanmane sir, सौ करकमकर मॅडम व बिराजदार मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांनी क्रीडा प्रमुख श्री हनुमंत येळमिली सर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट कवायत प्रकार सादर केले. प्रशालेतील सहशिक्षिका सौ मंगल पाटील मॅडम शासकीय सेवेतून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. सौ मंगल पाटील मॅडम यांचा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री एस जी स्वामी सर यांच्या हस्ते प्रशालेच्या वतीने शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आले. तसेच प्रशालेतील कला शिक्षक श्री पंडित स्वामी सर यांना महाराष्ट्र राज्य शाळा कृती समिती जिल्हास्तरीय कृतिशील कला शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब यांच्या हस्ते कला शिक्षक श्री पंडित स्वामी सर यांचा शाल व बुके देऊन प्रशालेच्या वतीने सत्कार करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांची भाषणे झाली. तदनंतर प्रजासत्ताक दिनी जन्मदिन असणाऱ्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन प्रमुख अतिथीगणांच्या हस्ते वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आले. वाढदिवस यादी वाचन सौ अनिता बनगर मॅडम यांनी केले. याप्रसंगी S V C S high school व कनिष्ठ महाविद्यालयाचे उपक्रमशील प्राचार्य आदरणीय श्री एस के म्हमाणे सर यांनी आपल्या मनोगतातून संविधानातील मूल्ये प्रत्येक भारतीय नागरिकांनी प्रत्यक्ष आचरणात आणून लोकशाही बळकट करावे असे आवाहन यासमयी केले.
तदनंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री एस जी स्वामी सर यांनी शिक्षण संकुलातील सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व पटवून सांगितले. प्रशालेतील उपक्रमशील सहशिक्षिका सौ मंगल पाटील मॅडम यांनी प्रशालेतील विद्यार्थ्यांसाठी खाऊ दिले होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री वीरतपस्वी बालक मंदिर M I D C शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर बहारदार नृत्य सादर करून उपस्थित पालक व मान्यवरांचे मन जिंकले. प्रजासत्ताक दिनाचा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री वीरतपस्वी शिक्षण संकुलातील सर्व शिक्षकवृंद परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री केदार पटणे सर यांनी केले.